आजचा दिनविशेषच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत 3 सप्टेंबर रोजी असलेले जागतिक दिवस, त्या दिवशी घडलेल्या घटना, जन्म व निधन. आपल्याला जर रोजचे दिनविशेष सविस्तर जाणून घ्यावायचे असतील तर आमची वेबसाईट aajchadinvishesh.com ला अवश्य भेट द्या व रोजचे दिनविशेष जाणून घ्या. 3 सप्टेंबर रोजी घडलेल्या घटना. इसवी सन पूर्व 301 जगातील सर्वात जुने प्रजासत्ताक राष्ट्र सॅन मरिनो स्थापित झाले. 1752 अमेरिकेत ग्रेगोरियन कॅलेंडर वापरण्यास सुरुवात झाली. 1916 श्रीमती ॲनी बेझंट यांनी होम रूल लीगची स्थापना केली. 1935 सर माल्कम कॅम्बेल या ताशी 300 मैल वेगाने ऑटोमोबाईल चालवणारे पहिले व्यक्ती बनले. 1971 कतारला स्वातंत्र्य मिळाले. 2016 US आणि चीन एकत्रितपणे जगातील 40% कार्बन उत्सर्जनासाठी जबाबदार. दोघांनी पॅरिस जागतिक हवामान कराराला औपचारिकपणे मान्यता दिली. 2017 उत्तर कोरियाने सहावी आणि सर्वात शक्तिशाली आण्विक चाचणी घेतली. 3 सप्टेंबर रोजी घडलेले जन्म. 1855 पंत महाराज बाळेकुंद्री, आध्यात्मिक गुरु. 1869 फ्रिट्झ प्रेग, सेंद्रिय पदार्थांच्या पृथक्करणासाठी रसायनशास्त्राचा नोबेल पारितोषिक मिळवणारे ऑस्ट्रियन शास्त्रज्ञ. 1875 फर्डिनांड पॉर्शो, पॉर्शो मोटर कंपनीचे स्थापक. 1905 कार्ल डेव्हिड अँडरसन, नोबेल पारितोषिक विजेते अमेरिकन रसायनशास्त्रज्ञ. 1923 किशन महाराज, प्रख्यात तबलावादक. 1923 ग्लेन बेल, टाको बेलचे संस्थापक. 1923 कृष्णराव साबळे, महाराष्ट्र शाहीर. 1927 अरुण कुमार चॅटर्जी, बंगाली व हिंदी चित्रपट अभिनेते. 1931 श्याम फडके, नाटककार. 1938 रायोजी नोयरी, नोबेल पारितोषिक विजेते जपानी रसायनशास्त्रज्ञ. 1940 प्यारेलाल शर्मा, लक्ष्मीकांत प्यारेलाल या जोडीतील संगीतकार. 1956 जीजू दासगुप्ता, भारतीय अभिनेते आणि दिग्दर्शक. 1958 शक्ती कपूर, भारतीय चित्रपट अभिनेते. 1965 चार्ली शीन, अमेरिकन अभिनेते. 1971 किरण देसाई, भारतीय अमेरिकन लेखक. 1974 राहुल संघवी, भारतीय क्रिकेटपटू. 1976 विवेक ओबेराय, चित्रपट अभिनेते. 1992 साक्षी मलिक, भारतीय कुस्तीपटू. 3 सप्टेंबर रोजी घडलेले निधन. 1658 ऑलिव्हर क्रॉमवेल, इंग्लंडचे राज्यकर्ते. 1948 एडवर्ड बेनेस, चेकोस्लोवाकियाचे दुसरे राष्ट्राध्यक्ष. 1953 लक्ष्मण पर्वतकर, तबला, घुमट व सारंगी वादक. 1958 माधव केशव काटदरे, निसर्ग कवी. 1967 अनंतहरी गद्रे, वार्ताहर संपादक. 1991 फ्रँक काप्रा, अमेरिकन चित्रपट दिग्दर्शक. 2000 पांडुरंग पुरुषोत्तम शिरोडकर, स्वातंत्र्य सैनिक, गोवा विधानसभेचे पहिले सभापती. 2014 AP Venkateswaran, भारतीय राजकारणी. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. व्हिडिओ आवडल्यास परिचितांना शेअर करा व चॅनलला सबस्क्राईब करण्याचे विसरू नका.